शासनाला आम्ही, पालकमंत्री महोदय साहेबांना आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे की हा दुर्गम भाग वडफळी, अक्कलकुवा, वडफळी ते तोरमाळ या परिसरातील प्रत्येक PHCला नवीन ॲम्ब्युलन्स आल्या, परंतु दुर्गम भागाची अशी परिस्थिती आहे की कुठलेही नवीन वाहन न देता वापरलेले वाहन इकडे पाठवतात, त्याच्यामुळे नादुरुस्त होतात आणि अतिदुर्गम भाग आहे, त्यांना रुग्णांना घेऊन जाण्या येण्यासाठी ती सुद्धा पुरेशी क्षमता नसते. त्याच्यामुळे ते वाहनं दिल्यामुळे आणि खेड्यावर जे का जिथे रस्ते नाही तिथे खाजगी वाहनाने त्या रुग्णवाहकांना आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही 2-3 वर्षापासून पेमेंट नाही दिलं, त्यांना पैसे दिले नाही. आणि यांना जे काही नादुरुस्त ॲम्ब्युलन्स आहे प्रत्येक PHCला आहे, ते धूळ खात पडलेले आहे आणि एकच RSला तर एकच आहे PHC आपली ॲम्ब्युलन्स आहे, ते सुद्धा कोणाला एखादा पेशंटला रेफर जर नंदुरबारला करायचे असेल तर मग इथले स्थानिक लेवलला ते सुद्धा वाहनं उपलब्ध नाही. आणि काही काही वेळा असं झालेलं आहे की रुग्णवाहिका घेऊन जात असताना रेफर पेशंटला ते अर्ध्या रस्त्यावर सोडून द्यावं लागतं. इतकी इतकी भयानक परिस्थिती आहे. तर शासनाने या गोष्टीला, या दुर्गम भागात आरोग्याविषयी शासनाने दखल घ्यावी आणि तातडीने नवीन वाहनं उपलब्ध करून द्यावी ही विनंती आहे.